आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
चौदा वर्षीय बेपत्ता मुलीचा मृतदेह विहिरीत आढळला. रक्षाबंधनाच्या दिवशी घडलेल्या घटनेने हळहळ व्यक्त. देवळा. दोन दिवसांपासून बेपत्ता असलेल्या इयत्ता नववीत शिकणारी पल्लवी समाधान पगार वय चौदा हिचा मृतदेह शनिवारी दिनांक नऊ दुपारी एक वाजता खडकतडे येथील घराशेजारील विहिरीत तरंगताना आढळून आला. रक्षाबंधनाच्या दिवशी घडलेल्या या हृदयद्रावक घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान पल्लवीस आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यांवर गुन्हा दाखल झाल्याशिवाय मृतदेह ताब्यात न घेण्याचा निर्णय नातेवाईकांनी घेतला होता. मात्र उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांनी नातेवाईकांची समजूत काढल्यानंतर शनिवारी उशिरा तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी. खडकतडे तालुका देवळा येथील पल्लवी गुरुवारी दिनांक सात ऑगस्ट कोणालाही न सांगता घरातून बाहेर पडली होती. ती घरी परत न आल्याने कुटुंबीय व नातेवाईकांनी परिसरात तिचा शोध घेतला. तसेच देवळा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. सलग दोन दिवसांच्या शोधानंतर शनिवारी दुपारी घराशेजारील विहिरीत तिचा मृतदेह आढळला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सार्थक नेहते, पोलीस उपनिरीक्षक मनोज कुवर व पथकाने घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह विहिरीतून बाहेर काढून देवळा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला आहे. मात्र तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी संशयितांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत प्रेत ताब्यात घेणार नाही अशी भूमिका नातेवाईकांनी घेतल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांनी नातेवाईकांची समजूत काढली असून पोलीस तपासात आरोपी निष्पन्न झाल्यास त्यावर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. शवविच्छेदनानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला असून रात्री उशिरा अंत्यसंस्कार करण्यात आले. देवळा पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास देवळा पोलीस करीत आहेत. तिच्या पश्चात आईवडील, भाऊ असा परिवार आहे. बागलाण वृत्तांतासाठी मनोज वैद्य, देवळा.